मी मा आहे माझ्या शेतामध्ये. आपण म्हणलं होतं की एकवीस तारखेपासून राज्यामध्ये वातावरण चेंज होणार. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर एकवीस तारखे एकवीस तारखेपासून ते सव्वीसच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार. फक्त पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर त्या भागाकडे पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पाऊस म्हणजे नुसतं ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र फक्त पूर्व विदर्भाकडे मात्र ढगाळ वातावरण राहणार, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आज आहे अठरा तारखे, अठरापासून आज आज म्हणजे उद्या एकोणीस तारखेपासून राज्यामध्ये खूप ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणजे ढगाळ वातावरण असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये एकवीस तारखेपासून राज्यात आणखीन थोडं ढगाळ वातावरणामध्ये आणखीन थोडं खूप आभाळ येणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. पण मात्र असा मोठा पाऊस काय येणार नाही. फक्त राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, छत्तीसगड, तामिळनाडू, आंध्र प्रदेश तिकडल्या भागामध्ये पाऊस असणार आहे. आपल्या महाराष्ट्राकडे मध्ये पाऊस म्हणजे येणार नाही, कारण की राज्यामध्ये तीव्र थंडी असल्यामुळं की थंडीमुळं आपल्याकडे पाऊस येणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र फक्त तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड तिकडल्या भागाकडे पाऊस राहील, कारण की तिकडं थंडी कमी असल्यामुळं तिकडं पाऊस तिकडं जाणार आहे. आपल्याकडे मात्र थंडी जास्त असल्यामुळे आपल्या पाऊस मात्र येणार नाही, म्हणून हा अंदाज लागतो. पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीसच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थंडी थोडी कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाले तर लगेच एक मेसेज दिला जाईल, पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीस दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.